राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या भावना मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडणार, मंत्री भरत गोगावले यांनी दिली तुकाराम बाबांना ग्वाही. मंत्री भरत गोगावले यांनी दिली बाबांच्या आश्रमाला भेट. जत चिक्कलगी भुयारी मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्यासमोर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लाखाहून अधिक प्रशिक्षणार्थींच्या व्यथा वेदना मांडल्या. मंत्री गोगावले यांनी याबाबत शासन नक्कीच सकारात्मक निर्णय घेईल. येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपण हा विषय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासमोर मांडू आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही दिली आहे. मंत्री भरत गोगावले हे जत दौऱ्यावर आले होते. राज्यातील पहिल्या मनरेगा प्रोजेक्टच्या शुभारंभासाठी मंत्री भरत गोगावले जत दौऱ्यावर आले होते. शुभारंभानंतर मंत्री गोगावले यांचा ताफा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या संख येथील बाबा आश्रमकडे रवाना झाला. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या संख येथील बाबा आश्रमकडे रवाना झाला. हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी मंत्री गोगावले यांचे स्वागत केले. त्यावेळी त्यांच्या समवेत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माजी आमदार पाशा पटेल, आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते आणि यावेळी मंत्री गोगावले यांच्या समक्ष हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी युवा प्रशिक्षणार्थीच्या समस्या अडचणी सांगितल्या. माजी मुख्यमंत्री eknathshinde यांनी तरुणाईच्या हाताला काम मिळावं, त्यांना सन्मान मिळावा म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली. राज्यातील 1,10,000 बेरोजगारांना रोजगार मिळाला, त्यांना सन्मान मिळाला, पण आता 6 महिने झाल्यानंतर त्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. राज्यातील प्रशिक्षणार्थींवर हा मोठा अन्याय होतो आहे. प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनमध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित वेळेवर देण्यात यावं, युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत 10% आरक्षण देण्यात यावं, शासकीय कर्मचारीप्रमाणे रजा अनुज्ञेय असावी, या प्रशिक्षणार्थींना न्याय देण्यात यावा, अशी मागणी तुकाराम बाबा यांनी मंत्री गोगावले यांच्याकडे केली आहे. आणि याच मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर केलेले आंदोलन तसेच SANGLI येथील महामेळाव्याची माहिती मंत्री गोगावले यांना देत त्यांच्या भावना समजून घेण्याची विनंती केली. हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी युवा प्रशिक्षणार्थीच्या व्यथा ऐकून घेतल्यानंतर मंत्री गोगावले यांनी या विषय आपण येत्या मंत्रिमंडळ बैठकीत आवर्जून मांडू आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडून न्याय मिळवून देऊ, अशी ग्वाही बाबांना दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.